श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. 8 एप्रिल म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्येला महिलांनी काय उपाय करायचे, शिवपिंडीवर कोणती वस्तू अर्पण करायची की ज्यामुळे तुमचं पितृदोष, नजरबाधा, आर्थिक संकट, गरिबी निघून जाईल आणि पितृदेव प्रसन्न होतील, ते सर्व उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ तयार करेल सर्वात आधी ते तुम्हाला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी आपण हे पाहूया की सोमवती अमावस्येला काही उपाय केल्याने नक्की आपल्याला काय फळ मिळते, त्याचे महत्त्व काय आहे, हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे पाहावा लागेल. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीचे फूल अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावे, यामुळे तुमची आर्थिक संकटातून सुटका होते. आणि जरी काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्याचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान हे खूप महत्त्वाचे मानले जाते. सोमवती अमावस्येला सकाळी लवकर स्नान करून विधिपूर्वक शंकराची पूजा करावी. त्यानंतर शिवतांडव स्तोत्र किंवा शिवरक्षा स्तोत्राचे पठण करावे. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला लाभ होईल. ज्या लोकांना कालसर्प दोष आहे अशा लोकांनी राहू काळात शंकराची पूजा करावी, त्याचे त्यांना खूप चांगले फळ मिळते. आता बघा, अमावस्येच्या दिवशी काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करावा. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. दर अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती अजिबात पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही ना काही गोड वस्तू दान करावी. 8 एप्रिल 2024 रोजी येणारी ही अमावस्या म्हणजे सोमवारी येणारी ही अमावस्या विशेष महत्त्वाची आहे आणि पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, विविध पूजाविधी करण्यासाठी ही सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची मानली गेली आहे. आता आपण पितृदोषाच्या त्रासातून मुक्तीसाठी सोमवती अमावस्येला कोणते उपाय करायचे की जे तुम्ही अडचणीच्या फेऱ्यांमध्ये अडकलेला आहात त्या फेऱ्यांमधून तुमची पूर्णपणे सुटका होईल आणि तुमचे जीवन आनंदी जाईल, त्यासाठी काही महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते लक्ष देऊन ऐका.
सर्व अमावस्यामध्ये श्रेष्ठ असलेली सोमवती अमावस्या लवकरच येणार आहे. जी अमावस्या सोमवारी येते त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येला भगवान शंकराची उपासना केल्याने इच्छित फळ मिळते असे सांगितले जाते. काही वेळा आपल्याला असंही जाणवतं की घरी आर्थिक अडचणी असतात, तर काही घरात पैशांची कमी नसते पण मानसिक शांतता मिळत नाही. कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणे कठीण होते. त्यावेळी काही जवळचे लोक कुंडली, वास्तुदोष आहे का याची चौकशी करण्याचा सल्ला देतात. तुम्हालाही घरात अशा गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने या सर्व दोषांतून मुक्ती मिळेल व तुमचे पितृ तुमच्यावरती खुश होतील. या दिवशी प्राण्यांना त्रास देऊ नका. मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असहाय्य प्राण्यांना, व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय, म्हैस इत्यादी प्राण्यांचा अपमान करू नये, ज्यामुळे त्याचा आपल्याला परत त्रास होतो. मुक्या जनावरांना खायला द्या. उन्हामुळे कासावीस झालेले आपण पाणी पिताच तृप्त होतो, तेच पशुपक्षी यांचे हाल होतात. पितृदोषासाठी या पक्ष्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था केल्याने पितृ शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्न पाणी दिले जाते. केवळ अमावस्येच्या दिवशीच नाही तर इतर वेळेसाठीही प्राण्यांची सोय करा. पुढचा उपाय, भगवान शंकर आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करा, मनोभावे करा. त्याचे इच्छित फळ तुम्हाला लवकर प्राप्त होईल. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहील. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीला तुळशीची पाने, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अर्पण करावे. बघा, आणखीन एकदा सांगते, तुळशीची पाने, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फूल अर्पण करावे. तसेच सोमवती अमावस्येला तुम्ही काही वस्तू दान करू शकता, काही गोष्टी दान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ याचे दान करावे. यामुळे तुमची आर्थिक संकटातून सुटका होते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान खूप महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. तसेच काळ्या तिळाचे दान करावे. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने फायदा होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. यामुळे पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात.
आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. यामुळे तुमची जीवनात प्रगती होते. तुम्ही मंदिरात काळे तीळ देखील दान करू शकता. तसेच काही सोपे उपाय तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता. सोमवती अमावस्येला तुळशीची पूजा करणे शुभ मानले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुळशीला पाणी द्या. मग तुपाचा दिवा लावा आणि नंतर तुळशीला 108 वेळा प्रदक्षिणा घाला. त्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक चणचण दूर होईल. अमावस्येची सुरुवात 8 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी होईल, तर त्याच दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. तसेच अमावस्येच्या दिवशी पिठात तीळ मिसळून रोटी बनवून गाईला खाऊ घाला. त्यामुळे घरात सुखशांती नांदेल. अमावस्येला आंघोळीनंतर पिठाचे गोळे बनवा. या गोळ्या माशांना खायला द्या. या उपायाने तुमच्या अनेक समस्या दूर होतील. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे ध्यान करून गरजू किंवा गरिबांना दान करा. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी गीतेच्या 7व्या अध्यायाचे पठण करा. अमावस्येच्या दिवशी पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला अर्पण करा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. अमावस्येच्या दिवशी दुधात आपली सावली पहा. हे दूध काळ्या कुत्र्याला पाजावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो आणि आपला राहुग्रह हा शांत होतो. अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात दिवा लावावा. वातासाठी लाल रंगाचा धातू वापरा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. अमावस्येला मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्यावे. याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. अशा प्रकारे हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व मानले गेले आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करतात. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेले दान, तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी. तसेच पूजा वगैरे शुभ कार्य करावे. जेवढे तुम्ही दान करू शकताय तेवढे दान करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमचे पित्र शांत होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि आयुष्यातील सर्व समस्या तुमच्या निघून जातील. अशा प्रकारे सोमवती अमावस्याला असे छोटे छोटे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दरिद्री, पाप नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल. तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि कुणाला काही शंका असतील तरी मला कमेंटमध्ये विचारा. तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत आपला व्हिडिओ पोचवायला विसरू नका. धन्यवाद.